बाराहाळीत विद्यार्थ्यांकरिता अर्जुन मामा निवळीकर या अभ्यासिका केंद्राचे मोठ्या थाटात उद्घाटन. कालवश अर्जुनराव लालोजी निवळीकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ विद्यार्थ्यांकरिता अभ्यासिका केंद्राची स्थापना करण्यात आली असून या अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन डॉक्टर दत्तात्रय मठपती यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. मुखेड तालुक्यातील बाराहाळी हे गाव तालुक्यातील मोठे सर्कल असून या ठिकाणी शाळा, कॉलेज, विद्यालय, महाविद्यालय आहेत. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याचा छंद लागावा, अभ्यासात रुची निर्माण व्हावी याकरिता वार शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी श्री संत कैकाडी महाराज विद्यालय बारहाळी या संस्थेच्या वतीने कालवश अर्जुनराव लालोजी निवळीकर यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त अर्जुन मामा निवळीकर या अभ्यासिका केंद्राचे मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले.
माझ्या मुलांना पहिल्यांदा या समाजामध्ये सगळ्यांचं ओझं, सगळ्यांच्या दुःखांचं ओझं घेऊन जाणारा एक चांगला सुजाण नागरिक बनला पाहिजे, हे पालकांची अपेक्षा कधीच नाही. मार्क्स घेतला पाहिजे, इंजिनियर डॉक्टर झाला पाहिजे. सगळ्याच लेकरांना इंजिनियर डॉक्टर मध्ये मोजू नका मित्र. एखादा सामाजिक कार्यकर्ता होऊ द्या, एखादा उद्योजक होऊ द्या, काही फरक नाही बसत. पण या सगळ्याच भानगडीमध्ये आपण काय करतो, ही पिढी बर्बाद करतो. शहाणपणा कधी येईल तर अशी जी पुस्तकं आहेत, जे वाचनीय पुस्तकं आहेत, या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याकडे शहाणपणा येईल. आज योगायोगाने आपल्याकडे ह्या अभ्यासिकेचं उद्घाटन होत आहे. तुम्हाला खरंच आनंद बघायचा असेल तर खरंच ती पुस्तकं वाचून बघा, खरंच काय आनंद असतो. सुरुवातीला नाही कळणार तुम्हाला. वरिष्ठ लेवलला IAS असतील, IPS असतील, क्लास 1 अधिकारी असतील आणि क्लास 2 अधिकारी असतील, ती जास्तीत जास्त ग्रामीण भागातले. कारण काय, त्याच्यावर त्याच्या शिक्षणाबरोबर संस्कार सुद्धा मिळालेले आहेत या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, आणि हीच कमतरता शहरामध्ये आहे. म्हणून जास्तीत जास्त तुम्ही आजही सर्च करून बघा, महाराष्ट्रातल्या सगळ्या अधिकाऱ्यांची यादी करून बघा, सगळ्यात जास्त अधिकारी हे ग्रामीण भागातले आहेत. म्हणून तुम्हाला खूप मोठी संधी आहे. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही ग्रामीण भागातले आहात. निश्चितच चांगल्या पद्धतीनं तळमळीने अभ्यास करा.
शिक्षण हे केवळ नोकरीसाठी नसून माणूस बनण्याकरिता असल्याचे प्रतिपादन या कार्यक्रमाचे मार्गदर्शक तथा सहाय्यक उपसंचालक, शिक्षण विभाग लातूर, डॉक्टर दत्तात्रय मठपती यांनी यावेळी केले. अभ्यासातून मनुष्याच्या जीवनामध्ये संयम, शिस्त, धाडस व प्रामाणिकपणा निर्माण होत असतो, असेही ते यावेळी विद्यार्थ्यांना संबोधित करताना म्हणाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रशेखर देशमुख, उद्घाटक शेषराव चव्हाण, तर प्रमुख पाहुणे म्हणून कैलास होणधरणे, गटशिक्षण अधिकारी राजन देशपांडे, विजयाताई देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, शिवाजी येवतीकर, शिक्षण विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख श्रीपत वाडीकर, अमोल इंगळे, जिल्हा उद्योग महाव्यवस्थापक नांदेड यासह आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर बालाजी निवळीकर तर आभार यशवंत अस्वले यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.